महाराष्ट्र भूषण राष्ट्रपती पुरस्कार विजेते डॉक्टर खंडू माळवे. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. मुंबई पोर्ट ट्रस्ट डॉक जनरल एम्लाईज युनियनच्या वतीने 28व्या पोर्ट ट्रस्ट कामगार विशेषांकाचे प्रकाशन नुकतेच करण्यात आले. बॅलार्ड पियर येथील पोर्ट ट्रस्टच्या विजयदीप कॉन्फरन्स हॉलमध्ये ज्येष्ठ कामगार नेते ॲडव्होकेट एस. के. शेटे यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख पाहुणे चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि व्यंगकवी आमदार श्री रामदास फुटाणे आणि मुंबई पोर्ट प्राधिकरणाचे सचिव श्री पी. एन. बायेकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि प्रकाशन सोहळ्याची सुरुवात झाली. या प्रसंगी रामदास फुटाणे आपल्या मार्गदर्शन भाषणामध्ये म्हणाले, मुंबई एअरपोर्ट जसे अदानीच्या ताब्यात गेले, तसेच वाढवण बंदर देखील भविष्यात अदानीच्या ताब्यात जाईल. सत्ताधाऱ्यांनी जातीपातीचे राजकारण करून समाजव्यवस्था खिळखिळी केली आहे. जातीच्या नावाखाली आंदोलने केली जातात. समाज घडवण्याऐवजी समाज फोडण्याचे काम चालू आहे. राजकारणात आपणाला खूप जागरूक राहिले पाहिजे. राजकारणात तळमळीपेक्षा मळीचा जास्त वास येतो. आज सक्रिय राजकारणी दुसऱ्या बाजूला आहेत. समाज जसं जीवन जगतो तसं आम्ही लेखन करतो. समाजाच्या सुखदुःखाशी आपण समरस असले पाहिजे. कोरोनाने आपणास खूप काही शिकवले, त्यापासून आपण धडा घेतला पाहिजे. आपणास सध्याचे अर्थकारण बदललं पाहिजे. चांगभलं या कवितेतून सर्वांचे भलं होऊ असा संदेश दिला आहे. पोर्ट ट्रस्ट कामगार दिवाळी अंकात महाराष्ट्र भूषण डॉक्टर खंडू माळवे, राष्ट्रपती पुरस्कार विजेते यांची कविता शब्द शब्द जपून ठेव जरूर वाचावी. दिवाळी अंकात 50% लोक लिहितात. दिवाळी अंक वाचल्याने आपली वैचारिक पातळी वाढते. ज्येष्ठ कामगार नेते ॲडव्होकेट एस. के. शेटे अध्यक्षीय भाषणात सांगितले की, निष्ठावंत कार्यकर्ते ही युनियनची खरी शक्ती आहे. रामदास फुटाणे यांच्या स्मरणशक्तीला मी सलाम करतो. त्यांचे मार्गदर्शन हे हास्य फुलवणारे आहे. प्रास्ताविक कार्यकारी संपादक मारुती विश्वासराव यांनी केले. पाहुण्यांचा परिचय युनियनचे सेक्रेटरी माजी बोर्ड मेंबर दत्ता गोसे यांनी केले. सभेचे सूत्रसंचालन सतीश घाडी यांनी केले. आभार सेक्रेटरी विजय रणदिवे यांनी मानले. स्थानीय लोकाधिकार समितीचे अध्यक्ष मिलिंद गणकुटकर, गणितज्ञ व राष्ट्रपती पुरस्कार विजेते नारायण गव्हाणे, नुसीचे मकरंद खान आदी मान्यवर उपस्थित होते.
संगीता कदम, शीला भगत, योगिनी दुरापे यांनी स्वागत व गीत म्हटले. या प्रसंगी मान्यवर व लेखकांना पोर्ट ट्रस्ट कामगार अंक देऊन सन्मान करण्यात आला. प्रकाशन सोहळ्याला माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, पोर्ट ट्रस्टचे कामगार, सेवानिवृत्त कामगार, खाजगी कामगार, लेखक व कवी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व साक्षी आमदार रामदास फुटाणे यांच्या हस्ते महाराष्ट्र भूषण राष्ट्रपती पुरस्कार विजेते डॉक्टर खंडू माळवे यांचा सत्कार करण्यात आला. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी महेश गायकवाड, बारामती.